नमस्कार मित्रांनो, शिवा ही झी मराठीवरील सर्वात लोकप्रिय मालिका आहे. या मालिकेतील शिवा आणि अशूची केमिस्ट्री प्रेक्षकांना प्रचंड आवडते. पण शिवाचा लुक आणि तिची स्टाईल ही देखील प्रेक्षकांच्या पसंतीस उतरत आहे. मात्र आता शिवाचा लुक हा पूर्णपणे बदलणार आहे आणि शिवाचा हा बदललेला लुक पाहून प्रेक्षक देखील चक्रावले आहेत. मित्रांनो, झी मराठी वाहिनीवर येत्या आठ मार्चला झी चित्रगौरव पुरस्कार हा सोहळा पार पडणार आहे आणि या पुरस्कार सोहळ्यातील शिवाचा हा लुक आता समोर आला आहे, ज्यामध्ये शिवा ही एक सोज्वळ नायिकेसारखी दिसत आहे. नेहमी पॅन्ट शर्ट आणि हाफ हेअर कट असा लुक शिवाचा प्रेक्षकांसमोर असतो. मात्र या पुरस्कार सोहळ्यामध्ये शिवाचा लुक हा पूर्णपणे बदलवण्यात आला आहे, जो पाहून तू खरंच शिवा मालिकेतील शिवाच आहेस का असं विचारतानाही प्रेक्षक दिसत आहे आणि तू अशीच मालिकेमध्येही दिस, तू खूप सुंदर दिसतेस या लुकमध्ये अशी प्रतिक्रियाही प्रेक्षक देताना दिसत आहेत. तर शिवा मालिकेतील शिवाचा हा लुक तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.